हिंदीप्रमाणेच मराठीतही चर्चेचा विषय बनलेला marathi बिग बॉस चा सीझन 5वा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकताच colors marathi वाहिनीवरून या कार्यक्रमाचा प्रोमो रिलीज करण्यात आला आहे आणि हा प्रोमो सध्या सगळीकडेच व्हायरल होताना दिसून येतोय. खरं तर बिग बॉसची जेव्हा सुरुवात झाली आणि पहिल्या सीझन पासून या पर्वाचे जे host आहेत म्हणजे सूत्रसंचालन जे आहे ते mahesh manjrekar करत होते, पण यंदा मात्र आता mahesh manjrekar प्रेक्षकांना पाहायला मिळणार नाहीयेत. खरं तर बिग बॉसचे host जे आहेत ते आता एक नवीन चेहरा असणार आहे. सर्वांनाच वेड लावणारा अभिनेता Riteish deshmukh या कार्यक्रमाची धुरा सांभाळणार आहे. ज्यावेळी प्रेक्षकांनी या कार्यक्रमाचा प्रोमो पाहिला त्यावेळी बऱ्याच नेटकऱ्यांनी वेगवेगळ्या कमेंट्स दिल्या, कोणी आनंद व्यक्त केला तर काहींनी दुःख सुद्धा व्यक्त केलं. खरं तर Riteish deshmukh यांचं सगळ्यांकडूनच स्वागत केले जात आहे. Riteish deshmukh यांची पत्नी genelia deshmukh यांनी सुद्धा त्यांच्या इंस्टाग्राम स्टोरीवर कांट वेट असं टाकत ती स्टोरी जी आहे, तो प्रोमो आहे तो शेअर केला होता. यावरूनच सगळ्यांनाच म्हणजे उत्सुकता लागली आहे की Riteish deshmukh आता या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कशा पद्धतीने करणार आहेत. यासोबतच जे चौथ्या सीझन मध्ये काही स्पर्धक होते, kiran mane जे आहेत त्यांनी सुद्धा ट्विटरच्या माध्यमातून एक पोस्ट केली आहे आणि त्यांनी एक आठवणींना त्यांच्या उजाळा दिला आहे की जेव्हा चौथ्या सीझन मध्ये kiran mane हे होते आणि त्यावेळेस ज्या वेड या चित्रपटाचं प्रमोशन करण्यासाठी Riteish deshmukh genelia deshmukh यांच्यासोबत चौथ्या पर्वामध्ये आले होते आणि त्यावेळी kiran mane यांनी त्यांचं स्वागत केलं होतं. ती आठवण जागे करतच kiran mane म्हणाले की रितेश भाऊ तुमचं स्वागत आहे आणि तुमचं अभिनंदन आहे. यासोबतच चौथ्या पर्वामध्ये चर्चेचा विषय बनलेली अपूर्वा नेमळेकर या अभिनेत्रीने सुद्धा तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून पोस्ट करत इसको बोलते host अशी कमेंट केली आहे आणि यासोबतच तिने Riteish deshmukh यांचं स्वागत सुद्धा केलं आहे. खरं तर colors marathi वाहिनीवरून जेव्हा Riteish deshmukh आणि बिग बॉस हा दोन्ही म्हणजे जो प्रोमो शेअर करण्यात आला त्यावेळेस अनेक चर्चा रंगल्या की नेमकं mahesh manjrekar यांनी एक्झिट का घेतली आणि मग Riteish deshmukh ही भूमिका का करणार आहे, host म्हणून Riteish deshmukh का असणार आहे. तर याच्यावर mahesh manjrekar यांनी आता मौन सोडले आणि ते म्हणाले आहेत की मला वेगळ्या दुसऱ्या गोष्टींचं काम होतं, काही करार होते ते मी केले होते, त्याच्यामुळे मला ही जबाबदारी यावेळी पेलता येणार नाहीये म्हणून मी याच्यातून एक्झिट घेतली आहे. आणि आता त्यामुळे Riteish deshmukh हा नव्याने प्रेक्षकांच्या समोर येणार आहे. बिग बॉसच्या 5व्या सीझन मध्ये hardik जोशीचं असणार आहे असं नाव आता घेतलं जाते. यासोबतच शिवानी रांगोळे, शिवानी सोनार तसेच भाग्यश्री लिमये, भाग्यश्री दळवे यांचा सुद्धा समावेश असल्याचं बोललं जातंय. तर अशा पद्धतीने आता बिग बॉस 5व्या सीझनची सर्वांनाच उत्सुकता आहे आणि आता येणाऱ्या काळात खरं तर सर्वांनाच कळेल की Riteish deshmukh त्याची भूमिका कशा पद्धतीने पार पडतोय. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.